गावातल्या शेतात जरा उंचावा नवा फुल, मातीची आठवण कधी न विसरू, हे शेतकरी होईल मूल.
नमस्ते, मी दीपक पवार, वेळे ग्रामपंचायत सदस्य. हे आपले मित्र आहेत सूरज पवार.
नमस्कार.
आज आपण त्यांच्या वावरात आलोय शेतामध्ये. विशेष असं सांगायचं की वेळे गोबरधन प्रकल्प ह्याचे फायदे किती आहेत हे आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आज आपले सूरज पवार यांनी वेळे बायोगॅसच्या याच्या ते जी तयार झालेली स्लरी, ती स्लरी आपण त्यांच्या शेतामध्ये त्यांनी आणलेली आहे आणि बऱ्याच वेळा त्यांनी त्या स्लरीचा वापर केलेला आहे. आज त्यांच्या माध्यमातून हे बाजूला आपल्याला जे खत पडलेले दिसतंय, या खतामध्ये त्या स्लरीचा वापर करतात आणि त्याच्याद्वारे खत तयार करून आपल्या शेतीला, झाडाला वापरतात आणि त्याचे फायदे साक्षात आज सूरज पवारच तुम्हाला सांगू शकतील. कशापर्यंत आपण त्याचे वापर करता हे तुम्ही जरा थोडक्यात सांगावं.
ही स्लरी आम्ही आणून शेणखतामध्ये टाकत आहे. सर्व शेणखतात पसरून टाकत आहे. पसरून टाकल्यानंतर त्या शेणखताची ताकद वाढण्यास त्याच्यापासून मदत होत आहे आम्हाला. आणि ती खत आम्ही आता फळबागेसाठी वापरणार आहे. स्लरीचे खूप फायदे आहेत. त्या पिकांना, फळांना खूप चांगली वाढ, चांगलं तेज आणि चांगल्या उत्पन्नाला खूप मदत होते त्याच्यापासून. आणि खतामध्ये आत्ता मी सर्व प्रकारच्या बॅक्टेरिया सोडलेले आहेत, परत डिकम्पोजर टाकलेलं आहे आणि झायटॉनिक यमचं ते गोधन येतं ते वापरलेलं आहे. त्यामुळे ते चांगलं कुजून आणि हे गोवर्धनचं स्लरी वापरून त्याची ताकद डबल टिबल पाचपट वाढलेली आहे आता आणि त्याचा फायदा मला भविष्यात माझ्या शेतामध्ये होणार आहे. हे जीवामृत तयार केलेलं आहे आम्ही. ह्याच्यामध्ये शेणखत 10 किलो, गोमूत्र 10 लिटर आणि गूळ 3 किलो आणि बेसन पीठ 1 किलो असं वापरलेलं आहे आणि हे जीवामृत तयार केलेलं आहे. हे पण ह्याच्यामध्ये सोडणार आहे. ह्याच्यापासून ह्याचा चांगल्या शेणाची ताकद वाढणार आहे आणि त्याचा उत्पन्नात चांगला फरक पडणार आहे. हे बघा, अशा पद्धतीचं काळं आणि भुरभुरीत खत तयार होत आहे. असं भुरभुरीत, चिकटपणा राहत नाही, कसलाही वास येत नाही त्याचा आणि छान खत तयार होतं. ह्याला आपण 100-100 ml दोन वेळा दिलेलं आहे. रिझल्ट चांगला आहे त्याचा, फुटवा वगैरे, परत झाडाची ग्रोथ चांगली होती आणि
आता ही किती लावलेत आपण इथे झाडं?
आपण आता झाडं लावलेली आहेत, 2500 झाडं लावलेली आहेत.
पेरूची पेरूची सूरज पवार यांनी इथं 2500 रोपं लावलेली आहेत आणि साधारण ही सर्व रोपं आता 8 महिन्याची आहेत.
पेरूची 2500 झाडं लावली.
आता या प्रत्येक ह्याला स्लरीचा वापर करतात आणि त्याच्यामुळं त्यांना आपल्या बायोगॅसच्या स्लरीचा खूप फायदा होत आहे. त्याचबरोबर त्यांचे श्रम आहेत आणि जास्तीत जास्त त्यांना नफा मिळावा याच आपल्या वेळ ग्रामस्थ ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांच्या कष्टाला यश यावं. धन्यवाद.
नैसर्गिक शेतात तर समृद्धीच्या प्रवाह. नैसर्गिक शेती करा, कष्टाचे श्रम जरा, मातीला वंद करा, सृष्टीला समन द्या पाणी.